संमेलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाचं उद्घाटन माझ्या हस्ते आणि उपस्थित सर्व व्यासपीठाच्या हस्ते झालेले आहे असे मी जाहीर करतो. सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी मित्रांनो, आजचा जो तुमचा कलागुणांचा वार्षिक संमेलन आहे, प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीमध्ये कला असतेच, ती कला ला व्यासपीठ मिळत असते आणि ते व्यासपीठ या शाळेने उपलब्ध करून दिलेलं आहे. याच्यासाठी आमच्या शिक्षकांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्या मेहनतीचं आज सर्व पालकांसमोर आपले विद्यार्थी तुमच्या माझ्या साक्षीने त्यांच्या कलागुणाचं प्रदर्शन, त्याच्या कलागुणांचं प्रदर्शन आपल्याला दाखवणार आहे. माझी सर्व पालकांना एक विनंती आहे, एवढ्या मोठ्या मेहनतीने आमचे शिक्षक वर्ग काम करत असतो, त्यांच्या पाठीवरती ज्या वेळेस त्या चौघा गावाच्या पालकाच्या पाठीवर थाप पडेल त्यावेळेस त्यांच्यामध्ये आणखी जास्त उत्साह आमच्या शिक्षकांमध्ये निर्माण होईल आणि पुढे या कार्यक्रमामध्ये आणखी जास्त भर करण्यासाठी आमचा शिक्षक हा सदैव सदैव तत्पर असतो. म्हणून माझं या गावाच्या सर्व पालकांना विनंती आहे की आमच्या शिक्षकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून त्यांना मोठी साथ द्या आणि ते शिक्षक या विद्यार्थ्यांना असं घडवतील की या गावाचं, या संस्थेचं, शाळेचं नाव रोशन केल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला ठामपणे सांगू इच्छितो. आमचा एकच ध्येय आहे, विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आमच्या शाळेचा आणि आमच्या संस्थेचा नफा असतो. त्यांच्या चेहऱ्यावरती कायम आनंद असावं हीच आई सरस्वती मातेच्या चरणाजवळ नम्र निवेदन ठेवतो.
चालू नको करू ते.
आणि मला या कार्यक्रमासाठी बोलवलं, माझ्या हस्ते उद्घाटन केलं, माझ्यासोबत आलेले माझे पवन नाना असतील, चारुदत्त भाऊ असतील, नंदुबाबाचा मुलगा गणेश असेल, प्रमोद भाऊ आहेत, तुकाराम दिबो आहेत, सर्व सन्माननीय व्यासपीठ आहे, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक खूप मेहनत घेत आहेत. या दोघांनी शिक्षकांपासून ही सर्व करून घेतलेले, त्यामुळे मी या दोघं मुख्याध्यापक आणि पर्यवेक्षकांचे खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि कार्यक्रम लवकर जाहीर करावा, कार्यक्रमाला लवकर सुरुवात करावा आणि ह्या कार्यक्रमाला माझ्याकडून 2100 रुपयाचं बक्षीस मी प्रथमच जाहीर करतो आणि ते मी मुख्याध्यापकांकडे.
सुपूर्द करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद भाऊसाहेब.